मित्रांनो, गेल्या वर्षभरापासून आपण पाहतोय की जरांगे पाटील हे मराठाच्या आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि जवळपास कुणबीच्या 1.5 कोटी नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत. मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण ओबीसीमधून मिळालेलं सुद्धा आहे, परंतु सगळे सोयरे या शब्दावरती जरांगे दादा हे आजही तटून बसलेले आहेत आणि 4 जूनपासून पुन्हा एकदा आपण उपोषण करू ही घोषणाही त्यांनी केलेली आहे. जरांगे दादांशी आपण या ठिकाणी चर्चा करतोय. दादा, तुम्ही परत 4 जूनपासून उपोषणाला बसतायत, तर उपोषण करणं गरजेचं आहे का?
हा, मग आता समाजाला न्याय द्यायचा आहे, माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे, तर उपोषण करावंच लागणार आहे. कारण ते सगळ्यात मोठं हत्यार आहे, ती सगळ्यात मोठी समाजाची शक्ती आहे आणि शांततेचं आंदोलन आहे. यापेक्षा शांततेचं देशात आंदोलन असूच शकत नाही. मग शांततेचं आंदोलन करायचं असेल तर आणि माझ्या समाजाचे लेकरं मोठे करायचे असतील तर मला आमरण उपोषण करावंच लागणार.
दादा, समाजाची इच्छा आहे की आता आपली तब्येतही बरोबर नाही आहे, नेहमी आपल्याला उपचारही घ्यावा लागतो. अशा वेळी आपण उपोषण न करता जर वेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं तर चालणार नाही का, असे समाजाची भावना आहे.
नाही, आता कामाचे दिवस आहे तर समाजाला थांबून धरणं, शेतकरी वर्ग आहे माझा समाज, त्यामुळं maharashtraला आम्ही प्रोग्राम दिलेला नाही यावेळेस. मस्त 15 दिवस अगोदर आम्ही प्रोग्राम देत असतो, आंदोलन कसे करायचे ही प्रोग्राम maharashtraला 15 दिवस आधी देत असतो. यावेळेस प्रोग्रामच दिलेला नाही आहे, म्हणजे उद्या आंदोलन आहे आमरण उपोषण, प्रोग्राम दिलेलाच नाही आहे. इथंच आशीर्वाद द्यायला, पाठबळ द्यायला येतील जातील, येतील जातील, शेतातले कामं करतील अशा हिशोबानं, पण दुसरा पर्याय नाही आहे. आणि काय फरक पडला आहे, एक जीव गेला तरी चालतो, पण करोडो लेकरं सुखी झाले पाहिजेत, हा माझा उद्देश आहे. एक मेला तरी चालतो, पण समाज सुखी झाला पाहिजे आरक्षण मिळून. त्यासाठी मी संघर्ष करायला तयार आहे, टोकाचं आंदोलन करायला तयार आहे.
दादा, मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी शोधून आपण ते आरक्षण द्यावं मागणी केली, सरकारनं त्या पद्धतीनं नोंदीसुद्धा शोधलेल्या आहेत आणि सगळे सोयरेची अधिसूचनासुद्धा सरकारनं काढली. मग सगळे सोयरेचा अध्यादेश काढणं हे सरकारला जड का जातंय?
आता तेच कळत नाही, म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर आता ह्या आमरण उपोषणातून मिळेल. नेमकं काय 5 महिने झालेत अधिसूचना काढून, नेमकं अडचण काय आहे तुम्हाला हे आता कळेल, नेमकी अडचण काय आहे त्यांना.
दादा, या संदर्भात राज्य सरकारचा आणि आपला काही संवाद झाला आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
या 4 जूनपर्यंत जर अध्यादेश नाही निघाला तर मी उपोषण करला असं सांगितलं आणि यानंतर तुम्ही असं सांगितलं की लोकसभेला आम्ही निवडणूक लढलो नाही, ज्याला पाडायचं त्याला पाडा ही समाजाकडे आम्ही भूमिका दिलेली आहे, परंतु विधानसभेच्या 288 जागा लढण्याचा इशारा आपण सरकारला दिलेला आहे, याबद्दल काय मत आहे?
नाही, राजकारणात जायचंच नाही आम्हाला, मलाही नाही, माझ्या समाजाला नाही. राजकारण आमचा मार्गच नाही. पण तुम्ही नाही दिल्यावर आम्ही काय करायचं? सत्तेत गोरगरीब मराठा गेल्याशिवाय पर्यायचा नाही. देणारं बनावं लागेल, मागणारं किती दिवस ठेवावं आता गोरगरिबाला? त्याला किंमतच नव्हती, आता कशी किंमत कळाली गोरगरिबाची किंमत कशी आहे यावेळेस कळाली का नाही? सगळे maharashtraतच होते. हे गोरगरिबाची किंमत आणणं गरजेचं होतं, ती आपण आणली. आता गोरगरिबाचे लेकरं एकदा अधिकारी झाले, कोणत्या नेत्याच्या मागं पळायची गरज नाही माझ्या समाजाला, त्याचेच लेकरं अधिकारी होणार आहेत, ते शान के साथ कपडे घालून येणार आहे. मी गोरगरिबांना मोठं करायचं स्वप्न बघतोय, त्याच्यासाठी हे कठोर आमरण उपोषण आहे, ते उद्या सकाळी सुरू होणार आहे 10 वाजता.
उपोषणाला दादा राज्यभरातून समाज बांधव आपल्याला पाठिंबा देण्यासाठी सुद्धा उपस्थित राहत आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधतोय. परंतु निवडणुकीचा जो इशारा आपण देत आहे आजच, म्हणजे 4 जूनला निकाल आहे लोकसभा निवडणुकीचा आणि त्यानंतर लगेच तुम्ही उपोषणालाही बसताय आणि 288 विधानसभेच्या जागा लढण्याचा इशारासुद्धा देताय, म्हणजे विधानसभेचा दबाव आपण राज्य सरकारवर टाकताय असं काही आहे का?
नाही नाही, काय संबंध आहे दबाव टाकायचा? दबावाचं काय संबंध नाही. दिल्यावर देणार तर बनावं लागेल ना, देणार तर बनावं लागेल. त्यांना उलट असं उलट हुशार नाही करत कुणी, दबाव नाही म्हणत त्याला. असं पुढं जर काही करायचं असलं तर माणसं हुशार नाही करीत सत्तेत जायसाठी. आम्ही उलट हुशार केलं आहे त्यांना की तुम्ही आम्हाला त्या मार्गावर नेऊ नका, आमचा तो मार्ग नाही आहे. उलट आम्हीच बरे म्हणावं त्यांच्यासाठी. तर आम्ही त्यांना पुढचंसुद्धा सांगतोय, पाठीत खंजीर नाही खुपशीत, गद्दारी नाही करत आम्ही, सरळ सांगतोय.
पण दादा आता एक्झिट पोल येतोय, एक्झिट पोल आज आला, सगळ्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार, अनेक उमेदवार त्या ठिकाणी अडचणीत आहेत आणि याविषयी Manoj Jarange patil यांचा जो आंदोलनाचा इफेक्ट आहे तो प्रत्येक मतदारसंघावर पाहायला मिळतोय. यातून काही सरकार बोध घेऊन लवकर सगळे सोयरेचे अध्यादेश काढेल असं वाटतं का?
नाही नाही, आणि ते अडचणीत आले मग काय संबंध आहे? मी का पाडा म्हणलो काय त्यांना? मी किंवा माझ्या समाजानं कोणाला नाव घेतलं की याला पाडा म्हणून? नाही, समाजाच्या खांद्यावर जबाबदारी होती, माझा काय संबंध? ते पडले काय निवडून आले काय, आणि माझ्या समाजाला देणं घेणं नाही. आणि माझंही आव्हान आहे आपल्या माध्यमातून, कोणी पडला कोणी निवडून आला आपण आनंद व्यक्त नाही करायचा आणि पोस्ट पण नाही टाकायचं, कोणाच्या मिरवणुकीत नाही जायचं आणि कशात नाही. आपलं ध्येय आरक्षणात ठेवायचं, आपलं आरक्षण घेऊन आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकणार, त्याच्यात आपल्याला आनंद आहे. ते काय पडले काय निवडून आले काय, आपला काय फायदा नाही त्याच्यात. आपले लेकरं कसे मोठे होते आणि हे आपल्याला बघायचे. त्यामुळं त्यांचं काय कोणाच्या कमी जागा यायला लागल्या कोणाच्या जास्त यायला लागल्या, आम्हाला काय देणं घेणं, तिथं कमी येऊन नाही जास्त येऊन नाही, तिकडे नाही नाही हिंडा ना, तेव्हा आम्हाला काय करतेच
दादा, या मराठा आरक्षणामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघामध्ये जातीवाद झाला असं काही उमेदवार बोलतायत. तसं जर पाहिलं तर बीड जिल्हा असेल, परभणी असेल, त्यानंतर जालना आणि संभाजीनगर याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात जातीवाद झाला आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आम्हाला परिणाम झाला असं महायुतीचे काही उमेदवार बोलतायत. तर हा जो जातीवाद बीड जिल्ह्यामध्ये अधिक पाहायला मिळतोय, आपल्यालाही त्या घटना सगळ्या माहिती आहेत. या घटनेबद्दल आपण उद्या निकाल आहे, या निकालाच्या पार्श्वभूमीवर काय संदेश द्याल लोकांना, काय अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त कराल?
नाही. ते निकाला फकालाच आम्हाला काय करायचं, काही देणं घेणं नाही. फक्त समाजानंच माझा शांत आहे पहिल्यापासून, शांततेचं राहायचं ही विनंती केलेली, समाज शांत आहे. आणि जातीवाद मी केला आहे. आम्ही इथं 29 ऑगस्टला बसलो, कोण म्हणतं मी जातीवाद केला? आमच्यावर हल्ला तिसऱ्याच दिवशी केला, तेव्हा नाही का जातीवाद वाटला कोणाला? हाणणारे कोणचे पोलीस होते माहीत नाही का महाराष्ट्राला? त्याच्यात नाही का जातीवाद दिसला? त्याच्यानंतर आम्ही शांततेत इथं बसलेलो असताना राज्यात मोर्चे कोणी सभा घ्यायला सुरुवात कोणी केली, तेव्हा नाही का जातीवाद दिसला? आम्ही केले का सभा घ्यायला आणि मोर्चे घ्यायला आणि आमच्या विरोधात आंदोलन उभं केलं, त्याला जातीवाद नाही दिसत. माझ्या अगोदर 10-15 वर्षापूर्वी माधव पॅटर्न कोणी आणला? मी आणला का? तेव्हा नाही का जातीवाद दिसला? कोणचा जातीवाद केला आहे? कोणचा जातीवाद केला आहे? क्रांती मोर्चे निघाले, प्रतिमोर्चे कोणी काढले, तेव्हा नाही का जातीवाद दिसला?
जातीवाद करतंय कोण? आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो, आमच्या नोंदी असू, तुम्ही देऊ नका म्हणता, याला जातीवाद नाही म्हणता काय म्हणतात? तुम्ही हे करता ते जमतं. आम्ही कुठे केलं? आम्ही म्हणलो की अमक्याला पाडा. मी जर म्हणलो असतो नाव घेऊन पाडा, त्याला तिने ताळात कोण नसतं राहिलं, हो नाव घेतलं असतं तर. आमची प्रतिष्ठापणाला लागायचं काय संबंध नाही, माझी नाही आणि माझ्या समाजाची नाही. आमची प्रतिष्ठापणाला कधी लागली असती? आम्ही जर जाहीर नाव घेऊन सांगितलं असतं याला पाडा, आणि तो जर पडला नसता तर मग आमची प्रतिष्ठा पणाला होती, समाजाच्या खांद्यावर होती. आणि ती खुमखुमी किंवा तसं चॅलेंज नाही द्यायचं. मग विधानसभेला उमेदवार उभा करणार नाहीत मराठी, मग नाव घेऊन पाडल्याशिवाय सोडित नसतात मग. हां, मग सुट्टीच नसती, विधानसभा जवळच आहे. त्यामुळं कोणाच्या गुलालात कोण निवडून आला आणि काय आम्हाला त्याच्यात नाही आनंद, आम्हाला देणं घेणं नाही. आणि मराठा समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे, कोणी निवडून येऊ कोणी पडू, आपल्याला काय देणं घेणं, कोणाच्या पोस्ट नाही करायच्या आणि काय सोशल मीडियावर काय करायचं नाही. आपला धंदा आपण बघायचा, आपलं ध्येय आरक्षणावर ठेवायचं. 4 जूनला आपल्याला ह्या गुलालात आनंद आहे, आपलं हे बघायचं, आपल्याला तिकडे देणं घेणं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं आणि माझा समाजसुद्धा शांत आहे, पण समोरसुद्धा हे शांततेचं आव्हान व्हायला पाहिजे. होत नाही याचा अर्थ त्यांनाच कायदा सुव्यवस्था बिघडायची, मराठ्याला नाही. मराठ्याकडून पूर्ण शांतता आहे आणि मराठे शांतच आहेत कवाबी, बळच वाटा जात नाही कोणाच्याच. त्यांनी चूक करू नये, कायदा सुव्यवस्था बिघडायची कधी, हे मात्र त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आमच्याकडून कधी चूक होणार नाही आणि आमचे मराठे पूर्ण शांत राहणार आहेत आणि मराठ्यांनी एक महिनाभर शांत राहावं.
दादा, माधव पॅटर्नचा तुम्ही आता या ठिकाणी उल्लेख केला. प्रत्येक निवडणुकीमध्ये माधव पॅटर्न होतो, पण या माधव पॅटर्नमध्ये नाशिकमध्ये छगनराव भुजबळांची उमेदवारी गेलेली आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई मुंडे अडचणीत असल्याची माहिती आमच्यापर्यंत येते आणि परभणीमध्ये सुद्धा महादेव जानकर अडचणीत येते. हा माधव पॅटर्न जो आहे यावेळेस उलटला असं आपल्याला वाटतं का?
मला त्याच्याशी देणं घेणंच नाही, राजकारणाचा माझा संबंधच नाही. कारण मी त्याच्यात असतो तर पोलविषयी बोललो असतो, रिझल्टवर बोललो असतो, मी त्या निवडणुकीतच नाही. त्यामुळे कोण पडणार आहे, कोण निवडून येणार आहे, कोण काय करणार आहे याचं विश्लेषण मी करणार बी नाही आणि मला गरज पण नाही. कारण माझ्या समाजानं किंवा मी अमक्याला पाडा असं सांगितलंच नाही. त्यामुळे जातीवादाचा प्रश्न येत नाही, कोण निवडून यायचा येत नाही, कोण अडचणीत येते त्याशी आम्हाला देणं घेणं नाही. अडचणीत राय नाही तर बिगर अडचणीत राय, त्याशी आम्हाला काहीच देणं घेणं नाही. आमचा विषय आरक्षणाशी आणि तो कायम. मी महाराष्ट्रभर बैठका घेतलेल्या आहेत त्या काळात माझ्या नारायणगडाच्या कार्यक्रमासाठी आणि आरक्षणासाठी.
दादा, आपण सगळे सोयरे अध्यादेशाच्या संदर्भात पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. आपली तब्येतही या ठिकाणी बरोबर नाही आहे, परंतु हे सगळं करत असताना 6 जूनपर्यंत राज्य सरकारनं वेळ मागितला होता. तो 6 जूनचा वेळही या ठिकाणी संपतोय. 6 जूनपर्यंत सगळे सोयरे अध्यादेश लागू होईल असं याच्याबद्दल काही सकारात्मक भूमिका सरकारची आणि आपली काही बोलण्यात झाली आहे का?
नाही नाही, काही चर्चा नाही, काय नाही, काय नाही, कसल्याच बाबतीत चर्चा.
म्हणजे दादा, सरकारनं ठरवलं की या आंदोलनाकडे लक्ष द्यायचं नाही.
चांगली गोष्ट आहे. माझं लढणं कर्तव्य आहे. माझ्या समाजासाठी मी इमानदार आहे. मी साधा माणूस आहे, समाजासाठी इमानदारीनं काम करतो. मला काही दिलं तरी नको आहे, पैसे दिले, पदं दिले, काही नको आहे. मी समाजाशी इमानदार आहे. माझं लढणं काम आहे, मी लढतो आहे. त्यांनी काय ठरवलं त्यांना माहीत, त्यांचं त्यांच्यापाशी, समाजाचं आमचं आमच्यापाशी. बघू आम्ही विधानसभेला काय करायचं.
दादा, उपोषण सुरू होतंय, किती दिवस उपोषण चालेल असं वाटतं आपल्याला आता?
जवळ जीव आहे तोवर, जीव गेला की त्याशी बंद पडन आपोआप.
म्हणजे उपोषणावर एकदम ठाम.
ठाम म्हणजे काय, बसलोच म्हणायचं. ही काय सगळे तयारी, पत्रे भित्रे ठोकून ठेवलेत, काही ताण नाही ठेवला. मागचं बी सगळं रेडी आहे. उद्या इथून उठायचं आणि तिथं बसायचं सुरू.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आपण पाहतोय की जरांगे पाटील हे वर्षभरापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देत आहेत. अत्यंत प्रामाणिकपणे त्यांचा लढा आहे. कोणीही आंदोलनामध्ये सहभागी व्हा किंवा होऊ नका, परंतु मी मात्र समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत आमरण उपोषण करेल, आंदोलन करेल आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. या भूमिकेवर जरांगे पाटील आजही ठाम आहेत. आमरण उपोषण 4 जूनपासून सुरू होत आहे. किती दिवस चालेल हे सांगता येणार नाही. या उपोषणाकडे शासनानं सुद्धा गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा बांधवांचं लक्ष या आंदोलनाकडे लागलेलं आहे. राज्यातून किती लोक या ठिकाणी उपस्थित राहतील हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. दादा, आपण या ठिकाणी संवाद साधला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.